नमस्कार मंडळी. येस, आज वीकेंड आहे आणि
व्ह्यू बघायचा आहे, प्लीज तिकडे जा.
ओके, सो येस, नातेवाईकांचा तुम्हाला आशीर्वाद मिळो ना मिळो गाईज, बट देवाचा तर घेतलाच पाहिजे. सो आज मी चालली आहे शॉपिंगला. येस, सो आज मी चालली माझ्या फ्रेंडसोबत शॉपिंगला आणि आज वीकेंड आहे, सो we thought की मस्त बघूया. मॉलला चालली आहे मी. नागपूरमध्ये एकमेव मॉल आहे VR mall, जो खूप सुंदर आहे असं मला माझी कलिग सांगत होती. So let's go girls, you go girls. सुनबाई छान दिसत आहे. So here are my friend. Yes, हिचं नाव शीतल है. शीतल ही मुन्नी है, बट ये वो नहीं है, ये मेरी वाली शीतल है. चलो, सो अशा प्रकारे आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे. सुंदर डेकोरेशन. उप्स, जरा जास्त लेट झाला. एनिवे, खूप छान. गर्दी जास्त नव्हती because आम्ही दुपारच्या टाईमला गेलो होतो. काहीतरी शोधते वाटतं, हरवली का? इकडे इकडे इकडे. हां हां, <laughs> तूच तूच ग. आम्ही थोडं मिनिसोला गेलो होतो, हिला परफ्यूम घ्यायचा होता आणि आम्ही बघितले इथे खूप साऱ्या क्यूट क्यूट गोष्टी. Oh, look at this cuties. माझ्याकडे एक आहे बाय the way असावाला.
Look at what I found. Muff Dadaji. Cutie cutie Smurf.
<laughs> So असं आम्ही आमची सर्च मोहीम चालू होती, काय घ्यायचं कसं घ्यायचं, बट आम्हाला समजतच नव्हतं. प्राईस बघून स्वतःची अवकात कडून गेली. म्हटलं यार राहू दे, इथं आपण फक्त फोटोज काढू शकतो. तर आले आम्ही. येस, आम्ही आलो सेलमध्ये. हा हा हा, क्यूट्स क्यूट्स. येस, ही आपली जागा आहे, जिथं सेल तिथं लेडीज. आणि आम्ही अशा ह्याच्याने, एक सेकंड,
क्या मतलब ऐसी बैग लेने का, चैन ही नहीं है उसको. एक बार गिर गई तो सब गिर गया.
<laughs> टाईम झोनमध्ये जाण्याची काही हिंमत नाही झाली because ते आपली कॅटेगरी नाही आहे. सो आम्ही खूप सारे शॉपिंग खूप सारी तर नाही, थोडीशी केली, थोडंसं खाल्लं, खूप सारे फोटोज काढले, गप्पा. अरे अरे, जिथं लेडीज तिथं गप्पा तर असल्याच पाहिजे. Yes, thanks for watching guys, see you on the next video. चला आता घरी जायचं आहे, नवरा वाट बघतोय. बाय.